सत्य कथा, पुरुषार्थ कथा, सुनो सुनो सिद्धार्थ कथा. सत्य कथा, पुरुषार्थ कथा, सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
जय भीम, नमो बुद्धाय. रिपब्लिकन टायगर फोर्स व डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येणाऱ्या 12 जानेवारी 2024 रोजी मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल या मैदानावरती 4 वाजता भव्य अशी धम्मparishad या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि ही dhammparishad च्या माध्यमातून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संपूर्ण श्रामणेर भिक्खू संघ हा आपल्या प्रत्येक वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत आहे. कळत ना कळत बौद्ध बांधवांना जर कधी हे निमंत्रण मिळालं नसेल तर सर्वांना विनंती आहे की या धम्म परिषदेमध्ये येऊन बुद्ध धम्माचा विचाराचा प्रचार आणि प्रसार, त्यांच्या विचाराची शिदोरी घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम सातत्यानं समाजाच्या माध्यमातून होत आहे. आणि यासाठी Babasaheb Ambedkar म्हणाले होते की हा संपूर्ण भारत मी बौद्धमय करेल, परंतु बाबासाहेब काही काळानंतर आपल्या सोबत राहू शकले नाही. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची ही शिदोरी घेऊन Babasaheb Ambedkar यांचं स्वप्न साकार करण्यासाठी या धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा तमाम समाज बांधवांना विनंती आहे की या धम्म परिषदेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. जय भीम, नमो बुद्धाय.